काल मध्यरात्री झालं नववर्षाचं जल्लोषात स्वागत. देशासह संपूर्ण विश्वाने काल साजरा केला नवीन वर्षाचा आरंभ. संसदेचं कामकाज निर्विघ्नपणे चालू देण्याचा संकल्प करावा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नवी दिल्लीत विरोधी पक्षाला सल्ला. संसदेच्या उपहारगृहात मिळणाऱ्या खाद्यपदार्थांच्या किमतीवरचं अनुदान आजपासून बंद. संसदेचं उपहारगृह आजपासून ना नफा ना तोटा तत्वावर चालवण्यात येणार. 2 लाख रुपयांपेक्षा अधिक आर्थिक व्यवहार करण्यासाठी आजपासून पॅन कार्ड अनिवार्य. रोख तसंच डेबिट क्रेडिट कार्डद्वारे होणाऱ्या व्यवहारांनाही पॅन कार्ड सक्तीचं. इंधनाचे दर कमी करण्याची कतारची तयारी, केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांची माहिती. LNG gas दरात कपात होण्याची शक्यता. नवी दिल्लीत आजपासून समविषम वाहन क्रमांक पद्धती अंमलात. वाहतूक कोंडी तसंच प्रदूषणात घट होण्यासाठी घेतलाय निर्णय. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कपात लागू. मुंबईत पेट्रोलचा दर 66 रुपये 40 पैसे तर डिझेलचा दर 52 रुपये 16 पैसे प्रति लिटर. नीती आयोगाने आज पूर्ण केलं आपल्या कारकिर्दीचं एक वर्ष. कन्याकुमारी इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्याची मागणी मंजूर होण्यासाठी 26 जानेवारीला मोठ्या संख्येने एकत्रित यावं, RPIचे अध्यक्ष रामदास आठवले यांचं आवाहन. पाकिस्तानी गायक अदनान सामीला भारतीय नागरिकत्व मिळालं. मानवतेच्या आधारे सामीनं केला होता अर्ज. ICC क्रमवारीत भारतीय क्रिकेटपटू R Ashwin ठरला यंदाचा कसोटी क्रिकेटमधला सर्वोत्तम गोलंदाज आणि अष्टपैलू गोलंदाज. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने केली क्रिकेटपटू विराट कोहलीची 2015 मधला सर्वोत्तम क्रिकेटपटू म्हणून निवड. मिताली राज सर्वोत्तम महिला क्रिकेटपटू ठरली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल केंद्र सरकारच्या सचिवांची बोलावली बैठक. सामान्य माणसाचा जीवनस्तर सुधारण्याकरता सचिवांकडून मागवले सूचना आणि प्रस्ताव. जम्मूमध्ये रामबन या ठिकाणी सुरुंग तयार करताना लागलेल्या आगीत 10 जण मृत्युमुखी.
सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू करण्यासाठी रेल्वे मंत्रालयाने वित्त मंत्रालयाकडे 32,000 कोटी रुपयांची केली मागणी. अल निनोच्या प्रभावामुळे यंदाच्या दिल्लीतल्या हिवाळ्यावर उबदारपणाचं सावट.